तुम्हाला माहिती आहे का, पुसेगावच्या ऐतिहासिक बैलगाडा शर्यतीमध्ये अशा काही बैलजोड्या आहेत ज्याच्या फक्त गती आणि ताकदीसाठीच नाही, तर त्यांच्या नावामागच्या कथा आणि मेहनतीसाठीही प्रसिद्ध आहेत. याच शर्यतीत एक दिग्गज म्हणजे बकासुर. ताकद, गती आणि टिकाव यांचं उत्कृष्ट उदाहरण. बकासुर आणि खोटच्या सर्जाची जोडी पाहण्यासाठी हजारो लोक जमलेले असतात. चला तर मग पुसेगावच्या मैदानावर या रोमांचक शर्यतीचा आणि बकासूरच्या खास बैलजोड्याचा संपूर्ण व्हिडिओ पाहूया. पुसेगावची बैलगाडा शर्यत ही महाराष्ट्राच्या प्राचीन परंपरेचा भाग आहे. बैल आणि बैलगाड्याचा हा थरारक मेळावा फक्त स्पर्धा नाही, तर ग्रामीण जीवनशैली आणि परंपरेचा एक महत्त्वाचा पैलू आहे. पुसेगावच्या बैलगाडा शर्यतीला विशेष बनवतात या शर्यतीतील दिग्गज बैलजोड्या. प्रत्येक बैलगाडीचं स्वतःचं वेगळं स्थान आणि महत्त्व असतं. बकासूर आणि खोटचा सर्जा ही जोडी त्यांच्या गती आणि ताकदीसाठी प्रसिद्ध आहे. बकासूर हा बैल इतका वेगवान आहे की तो अनेक वेळा विजयी ठरला आहे. मथुर आणि कॉकटेल ही जोडी त्यांच्या स्टॅमिना आणि शर्यतीला संयमासाठी ओळखली जाते. शिरसवाडची रायफल आणि बब्या. रायफलच्या नावातच त्यांचा वेग दडलेला आहे आणि बब्या त्यातला बरोबरीचा साथ देतो. शिरसवाडीचा रायफल आणि बब्या. रायफलच्या नावात त्यांचा वेग दडलेला आहे आणि बब्या त्याला बरोबरीची साथ देतो. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि पिस्टन बावीस अकरा. गतीच्या बाबतीत ही जोडी अग्रस्थानी आहे. पिस्टन बावीस अकराच्या जोरावर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी अनेक शर्यती जिंकला आहे. सातारा एक्सप्रेस, बलमा आणि महिब्या. साताऱ्यातून आलेली ही जोडी त्यांच्या ताकदीसाठी आणि गतीसाठी चर्चेत असते. अर्जुन आणि लखनदेव ही जोडी ही एक आदर्श आहे त्यांची, ज्यांनी अनेक शर्यती जिंकून आपलं नाव उज्ज्वल केलं आहे. निंबाळकर सरांचा सर्जा. या सर्जाच्या ताकदीवर आणि वेगावर अनेक जण विश्वास ठेवतात. आता आपण पाहणार आहोत बकासूरच्या खास तयारीची कथा. बकासूर हा बैल म्हणजे एक मालकाच्या मेहनतीचं उत्तम उदाहरण आहे. या बैलाला वेगवान बनवण्यासाठी खास आहार दिला जातो, ज्यात पोषणयुक्त चारा, सकस धान्य आणि नियमित व्यायामाचा समावेश आहे. बकासूरची खासियत आहे की प्रचंड वेगाने धावण्याची क्षमता, चांगला स्टॅमिना जो शर्यतीच्या शेवटपर्यंत टिकवतो. प्रशिक्षित मालकाकडून योग्य मार्ग मार्गदर्शन मिळवलं असल्याने त्याचं नियंत्रण नेहमी उत्कृष्ट असतं. शर्यतीत वेग आणि कौशल्य याचा मिलाप पाहायला मिळतो. बैलजोड्या आपल्या गतीच्या जोरावर प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकतात. प्रेक्षकांना खिळवून ठेवणारा हा क्षण म्हणजे या शर्यतीचं खऱ्या अर्थानं वैशिष्ट्य आहे. शर्यती व्यवस्थित पार पाडण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वेळमोजक उपकरणाचा वापर केला जातो. यामुळे शर्यतीतील पारदर्शक आणि प्रामाणिकपणा टिकून राहतो. या शर्यतीदरम्यान संपूर्ण परिसरात महोत्सवाचं वातावरण असतं. बैलगाडाच्या सजावटीपासून ते प्रेक्षकांच्या जल्लोषापर्यंत प्रत्येक गोष्ट ही अनुभवण्यासारखी असते. या शर्यतीमुळे स्थानिक व्यवस्था वाढते. शर्यतीच्या निमित्ताने गावागावातून आलेले लोक आपल्या वस्तू विकायला आणतात, ज्यामुळे व्यावसायिक उद दृष्टिकोनातून व्यावसायिक दृष्टिकोनातून याचा मोठा फायदा होतो. पुसेगावच्या बैलगाडा शर्यतीचं महत्त्व फक्त परंपरेपुरतं मर्यादित नाही, ती आहे ग्रामीण संस्कृतीचा सन्मान आणि शेतकऱ्यांच्या मेहनतीचं जिवंत उदाहरण. ही शर्यत पाहायला येणाऱ्या प्रत्येकाला गती आणि परंपरेच्या संगमाचा अनुभव मिळतो. तुम्हाला कोणती बैलजोडी आवडते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करून पुसेगावच्या परंपरेचा सन्मान करा. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.